राम राम मंडळी, आज बनवणार आपण रव्याचे लाडू एकदम सिंपल पद्धतीने. बघू शकता तुम्ही, रवा इथं भाजून घेतलेला आहे मी डालड्यामध्ये. डालड्यात, तुपात, तेलात पण भाजू शकता तुम्ही. मी डालड्यात भाजलेला आहे. थोडंसं खोबरं पण खिसून घेतलेलं आहे. थोडंसं आपण इलायची पावडर पण घेऊया, त्याच्यात साखर टाकूया, लवकर लगेच बारीक होईल आपली इलायची. इथं कढई ठेवली आहे मी पाकासाठी, लाडू बनवण्यासाठी. आपल्याला पाणी एक ग्लास टाकून घ्यायचं. एक किलो रवा घेतलेला आहे, त्याच्यात गोड होण्यासाठी एक किलो साखर घेतलेली आहे मी. दोन्ही सेम पद्धतीने घेतले ना तर चांगले होतील आपले लाडू, एकदम परफेक्ट बनतील आपल्याला. बघू शकतात पाक आपला. साखर साखर विरघळण्यासाठी आपली थोडी दोन तीन थेंब याची लिंबाची टाकून घेऊया, लगेच विरघळ आपली साखर साखर हे बघा विरघळली, लगेच विरघळते. थोडंसं विलायची पावडर टाकून घेतलेलं आहे लगेच. थोडंसं खोबरेच टाकून घेऊया खिसलेलं. इथं पुरण टाकलेलं आहे, डाळ डाळ टाकली आहे पुरणाची. झालेला आहे आपला पाक, बघू शकता. एकदम एक तार होऊ होऊ द्यायचं आपल्या पाकाला, लगेच उतरून घ्यायचं. हे का रवा मिक्स करून घेऊया. रवा अगोदरच भाजून घेतला होता मी. एकदम सिंपल पद्धतीने रव्याचे लाडू आहेत, कोणी पण करू शकते. सर्व आक्स मिक्स करून घेऊया पाकामध्ये आपण. हे बघा, अशा पद्धतीने लाडू बनवून घ्या तुम्ही पण. एकदम साधी सोपी पद्धत असते आपल्या व्हिडिओची, सिंपल रेसिपी असतात आपल्या. असे छोटे छोटे सर्व लाडू बनवून घेऊया आता. ते गरम आहे त्याच्यामुळे थोडं मला हाताला भाजायला.
हे बघा, आपण असे बदाम लावून घेतलेले आहे आपले लाडू असे सुंदर दिसण्यासाठी एकदम चांगले. हे बघा, असे पण बनवले, साधे पण, ते बदाम लावलेले पण बनवले थोडे. हे बघा, आपले असे लाडू बनलेले आहेत एकदम चांगले. कसा वाटला मंडळी व्हिडिओ लाडूचा? लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, पुढच्या रेसिपीमध्ये.